ओम श्री गौरी देवे नमः. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले best marathi यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, ज्येष्ठा गौरीचे अनुराधा नक्षत्रावर आगमन झालं. त्यांची मनोभावे षोडशोपचार पूजा विधिवत झाली व सेवा झाल्यानंतर तिसरा दिवस येतो तो गौराईला निरोप देण्याचा, म्हणजे गौराईंच्या विसर्जनाचा. तर मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण गौरी विसर्जनाचा शुभमुहूर्त काय असणार आहे, गौरी विसर्जनाची विधी काय आहे त्याविषयी संपूर्ण माहिती जाणून घेणार. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तसेच गौरी विसर्जनाची साठी कोणती वेळ टाळायची आहे, राहुकाळ कोणता आहे ते देखील जाणून घेणार आहोत. तर सर्वप्रथम जे गौरींचं विसर्जन हे मूळ नक्षत्रामध्ये केलं जातं. तर मूळ नक्षत्र कधी प्रारंभ होतं ते पहिलं पाहूया. तर मूळ नक्षत्र प्रारंभ होतं 11 सप्टेंबरच्या रात्री 9:22 आणि मूळ नक्षत्र समाप्ती होते 12 सप्टेंबरच्या रात्री 9:53. आता आपण गौरी विसर्जनाचा शुभमुहूर्त जाणून घेऊया. तर गौरी विसर्जनाचा जो शुभमुहूर्त आहे तो 12 सप्टेंबरच्या सकाळी 6:22 ते सायंकाळी 6:39 या दरम्यान आपल्याला गौरींचं विसर्जन करायचं आहे. तर आता सर्वात महत्त्वाचा म्हणजे कोणती वेळ आपल्याला टाळायची आहे, तर जो राहुकाळ आहे तो जाणून घेऊया. तर राहुकाळ असणार आहे दुपारी 2:03 ते दुपारी 3:35 हा एवढा कालावधी आपल्याला गौरी विसर्जनाचा टाळायचा आहे. तर आता आपण विधी जाणून घेऊया. तर गौरी विसर्जनाच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे, नित्यकर्म आटपून स्वतःच्या गाठी पाडायच्या आहेत. त्यामध्ये हळदी कुंकू, सुकामेवा, बेलपत्र, फुले, झेंडूची पाने, त्यानंतर काशीफळाचे फूल, रेशमी धागा अशा एक एक जिन्नस घालून गाठी पाडायच्या आहेत. त्यामध्ये हळदी कुंकू, रेशमी सूत, झेंडूचे पानं, काशी फळाचे फूल या महत्त्वाच्या गोष्टी आहेत, त्या आपण अवश्य घालायच्या आहेत. आणि त्यानंतर सकाळची गौरीची पूजा आणि आरती करावी. गोड शेवयाची खीर, उडदाचा पापड म्हणून नैवेद्य म्हणून दाखवायचा आहे. त्यानंतर आपण ही जे शुभमुहूर्त पाहिले त्यामध्ये कुळाचाराप्रमाणे गौरींचं विसर्जन करायचं आहे आणि विसर्जनाच्या वेळी सर्वात अगोदर गणेशाची आरती करावी आणि पुन्हा देवीची आरती करावी. तसेच पुढील वर्षी येण्याचे निमंत्रण देऊन त्यांना निरोप द्यायचा आहे. यावेळी ज्या धातूचा किंवा कायमस्वरूपीच्या मूर्ती असतील त्यांचे पाण्यात विसर्जन करत नाहीत. गौरी विसर्जनानंतर परत येताना विसर्जनाच्या ठिकाणची वाळू घरी आणावी व ती वाळू आपण घरभर तसेच परसातल्या झाडांवर गोठ्यात टाकायची आहे. तर अशा पद्धतीने गौराई 3 दिवस राहून आपला निरोप घेते. तर अशा पद्धतीने आपल्याला गौराई विसर्जनाचा शुभ मुहूर्त आपण पाहिलेला आहे. धन्यवाद.